नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. मिथुन राशीसाठी या ऑक्टोबर महिन्याचं rashi bhavishya. राशीभविष्यानुसार मिथुन राशीसाठी हा ऑक्टोबर महिना खास आहे. हा महिना काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? या महिन्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? मिथुन राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? मिथुन राशीचे ऑक्टोबर महिन्याचे rashi bhavishya जाणून घ्या. जाणून घ्या या महिन्यात मिथुन राशीचे करिअर कशी राहील. या महिन्यात तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी मिळतील, ज्यामुळे तुम्हाला तुमची क्षमता सिद्ध करण्याची संधी मिळेल. ज्या लोकांच्या नोकरीच्या मुलाखती नियोजित आहेत ते त्याच्या निकालाबद्दल तणावमुक्त राहू शकतात. तुम्ही व्यवसाय करत असाल तर या महिन्यात तुम्हाला अनेक गुंतवणूकदार सापडतील, जे येत्या काही महिन्यात तुमच्या व्यवसायासाठी फायदेशीर ठरू शकतात. जाणून घ्या या महिन्यात मिथुन राशीची आर्थिक स्थिती कशी राहील. आर्थिक बाबतीत या महिन्यात आर्थिक आव्हानांना तोंड देण्यासाठी योग्य आर्थिक नियोजन बनवा. प्रदीर्घ प्रलंबित थकबाकी भरण्यासाठी तुम्हाला पैसे वाचवावे लागतील. तुम्ही या वेळेचा उपयोग तुमच्या घराचं नूतनीकरण करण्यासाठी करू शकता. जाणून घ्या या महिन्यात मिथुन राशीची लव्ह लाईफ कशी राहील. या महिन्यात तुमची लव्ह लाईफ चांगली असेल. जोडीदारासोबतच्या नात्यात प्रेम वाढेल. तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. मनमोकळेपणाने बोलून नातं अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न करा. जे लोक रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांनी आपल्या जोडीदारासोबत जास्त वेळ घालवला पाहिजे आणि त्यांच्या भावना पार्टनरसोबत शेअर केल्या पाहिजे. जाणून घ्या या महिन्यात मिथुन राशीचे आरोग्य कसे राहील. या महिन्यात मिथुन राशीच्या लोकांच्या आरोग्यात सुधारणा होईल. तुमच्या दैनंदिन जीवनात काही शारीरिक हालचालींचा समावेश करा. फिरायला जा, व्यायामशाळेत जा किंवा घरीच व्यायाम करून पहा. सकस आहार घ्या आणि मानसिक आरोग्याकडेही लक्ष द्या. स्वतःची काळजी घेण्यात स्वतःला व्यस्त करा. आपल्या मानसिक आरोग्यासह शारीरिक आरोग्याला प्राधान्य द्या. वरील सर्व बाबी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.